Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी ह्या गुलाबाच्या कलम आणलेल्या आहेत. ह्या 5 कलम मी आणलेल्या आहेत आणि खूप हेल्दी असे हे गुलाबाचे प्लांट आहेत आणि हे वेगवेगळ्या कलरचे आहेत. एक बटन गुलाब मी आणलेला आहे, एक पिवळा आहे, 2 लाल आहेत आणि एक गुलाबी आहे. असे मिळून मी हे 5 गुलाबाच्या कलम आणलेल्या आहेत आणि ते लावण्यासाठी मी कुंड्यासुद्धा आणलेल्या आहेत. मी 10 कुंड्या आणलेल्या आहेत आणि त्या मला एक कुंडी ही 50 रुपयाला मिळालेली आहे. मी जास्त घेतल्यामुळे त्या मला 50-50 रुपयाला दिल्या. एक किंवा 2 घेतली तर ते 60 रुपयाला विकतात. तर मी ते ह्या 10 कुंड्या घेऊन आली आणि त्याच्या बुडामध्ये असे मी होल करून घेतलेले आहेत. आपल्याला मी जेव्हाही आपण कुंड्या आणतो तर त्याच्या बुडामध्ये आपल्याला प्लांट लावायच्या अगोदर, कुंडी भरायच्या अगोदर छिद्र पाडून घेणे आवश्यक असते, कारण छिद्र पाडले नाही तर आपलं प्लांट हे सर्व खराब होतं. तर मी ह्या सर्व कुंड्यामध्ये छिद्र पाडून घेतले आणि ह्या कुंड्या अशा मी मातीने आणि गांडूळ खत जे किचनमधील वेस्ट असतं त्याने भरून घेतलेले आहेत. बुडामध्ये मी जे झाडाचे वाळलेले पानं असतात, किचनमधील जे फळांच्या साली, भाज्यांचे देठ याने अर्धी कुंडी भरून घेतलेली आहे आणि अर्धी कुंडी ही माती आणि गांडूळ खत याने भरून घेतलेली आहे. आपली कुंडीसुद्धा हलकी राहते आणि कुंडीमध्येच आपोआप आपण जे किचनमधील वेस्ट, झाडांचा पालापाचोळा टाकतो त्याचंसुद्धा असं कुंडीमध्येच खत तयार होतं. आपल्याला दुसरं खत देण्याची सुद्धा आवश्यकता नसते. आणि हे प्लांट मी आता एक एक करून या कुंड्यामध्ये लावून घेणार आहे. हे मोठ्या अशा कॅरीबॅगमध्ये आहेत. या कॅरीबॅगचा आपण दुसरे प्लांट लावण्यासाठी सुद्धा उपयोग घेऊ शकतो, परंतु हे प्लांट आपण जर कॅरीबॅगमधून व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न केला आणि हे प्लांट जर अर्धवट असं उपटून आलं तर त्याच्या रूट ह्या खराब होतात आणि हे प्लांटसुद्धा वाळण्याची शक्यता असते. म्हणून मी असं न करता याच्या कॅरीबॅगच फाडून घेतलेल्या आहेत. ब्लेडच्या साहाय्याने ह्या कॅरीबॅग फाडून घेतल्या आणि याची माती अजिबात मी ही जी रेड कलरची माती आहे तरीसुद्धा मी ती काढून घेत नाही, कारण मी होता होस तर कोणत्याच प्लांटची माती काढत नाही, तशाच त्या कुंड्यामध्ये लावून घेते. फक्त हे जे वरची वरची माती आहे मी ती अधर हाताने अशी फक्त काढून घेतलेली आहे. त्याच्या रूटला जास्त हलवलंसुद्धा नाही आणि ते प्लांट तसंच कॅरीबॅगमधून काढून कुंडीमध्ये ठेवलेलं आहे आणि मातीने याने व्यवस्थित कुंडी भरून ते लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी हे सर्व जे प्लांट आहेत ते कुंड्यामध्ये लावून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला माहीतच आहे की गुलाबाला जास्त ऊन पाहिजे आणि माझी बाग ही फ्लॅटच्या साईडला असल्यामुळे माझ्याकडे मोठे मोठे सुद्धा प्लांट आहेत.
तर त्याची सावली असते. तर मी हे माझ्या वाल कंपाऊंडची जी भिंत आहे त्यावर ठेवून देणार आहे, म्हणजे तिथे जास्त ऊन येतं. आणि इथे हे बघू शकता, माझ्या बागेमध्येच मी खत तयार होण्यासाठी इथे घरातील जे किचन वेस्ट असतं, झाडाचा पालापाचोळा, खूप मोठे मोठे माझ्याकडे झाडं आहेत, तर त्याचे जे पानं गळलेले असतात त्याचं मी इथे बागेमध्ये खत तयार करते. आणि तुम्ही बघू शकता, हे मी वाल कंपाऊंडवर असे एक एक प्लांट हे ठेवून दिलेलं आहे, कारण या साईडला जास्त ऊन येतं.